तुम्हाला वारंवार कपाळावर किंवा मानेच्या मागे किंवा अर्धं डोकं दुखतं का? डोकेदुखीचे अनेक प्रकार आहेत. चला जाणून घेऊया तुमची डोकेदुखी कोणत्या प्रकारामध्ये बसते. डोकेदुखीचे मुख्य 3 प्रकार आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे मायग्रेनची डोकेदुखी, म्हणजेच अर्धशिशी. डोक्याच्या अर्ध्या बाजूला, एकतर उजव्या किंवा डाव्या बाजूला डोके दुखायला चालू होते. त्याचबरोबर उलटी किंवा मळमळ याची भावना होते आणि तीव्र प्रकाश किंवा तीव्र आवाज हा त्यावेळेला अजिबात सहन होत नाही. शांत एका जागी झोपावेसे वाटते. दुसरं आहे ते म्हणजे टेन्शनची डोकेदुखी. डोक्याच्या दोन्ही बाजूंना किंवा कपाळावरती तीव्र आणि घट्ट पकडल्यासारखी वेदना होते. बँड लाईक अशी वेदना असं म्हणतात त्याला, जी शक्यतो ताणतणावामुळे होते. आणि तिसरं असतं ते म्हणजे क्लस्टर डोकेदुखी. ही सामान्यतः पुरुषांमध्ये जास्त आढळून येते. यामध्ये सुद्धा डोक्याच्या एका बाजूला डोकेदुखी चालू होते, बहुतांशी डोळ्याच्या भोवती तीव्र वेदना चालू होते आणि मग ती पूर्ण अर्ध्या बाजूला पसरते. आणि त्याचबरोबर त्याच डोकेदुखीच्या वेळेला डोळ्यामधून पाणी येणे किंवा नाकातून पाणी येणे किंवा सायनस भरल्यासारखे फिलिंग येणे अशी भावना रुग्णांमध्ये आढळून येते. तर हे आहेत मुख्य डोकेदुखीचे प्रकार. अशापैकी आपल्यामध्ये कोणतीही लक्षणं असल्यास त्यासाठी योग्य तो तज्ज्ञांचा सल्ला घेणंही गरजेचं आहे.